नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले, महायुतीला बहुमत मिळालं, नवीन विधानसभा अस्तित्वात आली आहे. निवडणूक आयोगाने निवडणूक निकालाची प्रत आणि नव्या आमदारांची यादी राज्यपालाकडे दिली आहे. त्यामुळे आता काही वांदा नाही. आता जी भीती होती की बा 26 तारखेच्या आत झालं नाही तर राष्ट्रपती राजवट वगैरे लागेल, ती तर भीती संपली आहे, कारण विधानसभा अस्तित्वात आली आहे नवी. पुढे काय, नवा मुख्यमंत्री कुठे आहे, नवं मंत्रिमंडळ कुठे आहे, दूर दूर पण कुठेही कुठेही दिसत नाही नवा मुख्यमंत्री. कोण बनेगा नवा मुख्यमंत्री? म्हणजे भाजपला 132 आमदार मिळाले आहेत या नव्या ह्याच्यात. म्हणजे 5 वर्षापूर्वी म्हणजे 2019च्या निवडणुकीत भाजपचे 105 आमदार होते. भाजपचे 105 आमदार असतानाही भाजपला सत्ता मिळाली नाही, बाहेर राहावं लागलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसले. नंतर 2.5 वर्षाने भाजपचा नैसर्गिक दावा होता की बाबा आता उद्धव ठाकरे सरकार पडल्यावर मग आता भाजपचा मुख्यमंत्री होणार, सर सारे तयारीत होते, देवेंद्र फडणवीसही तयारीत होते. पण दिल्लीहून निरोप आला आणि फडणवीसांचा चेहरा पडला. ते त्यावेळी पत्रकारांनी ते लक्षात आलं, पण काही दुसरा रस्ता नव्हता. वरतून फोन आला होता दिल्लीचा, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. तर ही तात्पुरती व्यवस्था असेल असं भाजपला वाटलं, सर्वांनाच वाटलं, फडणवीसांनी वाटलं असेल की तात्पुरता आहे, 2.5 वर्ष अशी निघून जातील, नंतर निवडणुकीत आपण जम करू ना. 132 आमदार आहेत भाजपकडे, 132 आमदार खिशात असतानाही भाजप आणि त्यांचे नेते देवेंद्र फडणवीस दिल्लीचा केव्हा निरोप येतो, केव्हा मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसतो, असं झालंय. म्हणजे ज्यांनी भाजपला मतं दिली आहेत, भाजपचे आमदार निवडून दिले आहेत, त्यांच्या प्रामाणिकपणाशी ही प्रतारणा आहे की तुमचं राजकारणाच्या सोयीसाठी तुमचं जमत नाही म्हणून मुख्यमंत्री पदाचा, नव्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी तुम्ही पुढे ढकलता, केव्हा करणार ते काय खरं नाही.
शिंदे, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची काल रात्री वर्षावर बैठक झाली असं, पण त्यात पुढे काय झालं ते काय, परंतु एकनाथ शिंदेचे जे आमदार आहेत काय 57 काय, त्यांनी दबाव वाढवलेला आहे की शिंदेच मुख्यमंत्री पाहिजे. आमदारांनी दबाव पाठवला म्हणजे शिंदेची इच्छा आहे, कोणाची इच्छा नसेल पुन्हा मुख्यमंत्री व्हायला कोणाला आवडणार नाही. शिंदेना आवडेलच, आवडेल नाही त्यांना हवंय, पण ते उघडपणे बोलू शकत नाही. पण त्यांनी दबाव वाढवला आहे, शिंदे आणि शिंदेच्या आमदारांनी दबाव वाढवलेला आहे. 2 दिवस मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी होत नाही याचा अर्थ स्पष्ट आहे की शिंदे लॉबी भारी पड ठरते आहे भाजपसाठी. आता नवा मुख्यमंत्री द्यायचा असेल, समजा नाव ठरलं असेल, तर दिल्लीचे लोक इकडे येतील, इकडचे लोक दिल्लीला जातील, शिंदे फडणवीस दिल्लीला जातील, त्यांची अशी चर्चा होईल अमित शहाशी, त्यात निरोप मिळेल कुणी काय व्हायचं आहे. मग दिल्लीचे ऑब्झर्वर येतील, इथे विधिमंडळ पक्षनेते, भाजप विधिमंडळ पक्षनेत्यांची बैठक होईल, त्यात भाजपच्या नव्या नेत्याची किंवा जुन्या नेत्याची जे काही ते निवड केली जाईल. कारण विधिमंडळ पक्षनेता निवडणं आवश्यक आहे, त्यासाठी भाजपचे आमदार पाहिजेत. त्या आमदारांच्या बैठकीत नेता निवडला जाईल. ती अजून बैठक झालीच नाही. भाजपचा नेता देवेंद्रला निवडायचं असेल तर बैठक व्हायला पाहिजे, अजून बैठकीचा पत्ता नाही. कारण हा पेच निर्माण झालेला असं दिसतंय. म्हणजे शिंदे सेना आणि अडून बसली एका मुख्यमंत्रीपदासाठी, तिकडून तसं स्पष्ट कोणी अजून बोललेलं नाही. आणि दिल्लीत भाजपने काही सिग्नल दिलेलं नाही. त्यामुळे म्हणजे वेट अँड वॉच अशी परिस्थिती आहे. निकालानंतर 2 दिवस उलटूनही भाजप महाराष्ट्राला मुख्यमंत्री देऊ शकत नाही, बहुमत असताना ही परिस्थिती. आता तर अशी माहिती आहे की एकाला मुख्यमंत्री देऊन चालणार नाही, पुन्हा बंड होईल, पुन्हा उद्धव ठाकरे सारखं काहीतरी होईल. त्यापेक्षा आपण असं करूया, 2 वर्षे शिंदे, 2 वर्षे फडणवीस आणि 1 वर्ष अजितदादा, म्हणजे 2 to 1, 2-2 वर्षाचे 2 मुख्यमंत्री आणि 1 वर्षाचा 1 मुख्यमंत्री, असा फॉर्म्युला एकाने पुढे केला आहे. आता म्हणजे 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 राजकारण किती बिघडलं आहे की तुम्ही बहुमत मिळूनही तुम्ही सरकार बनवू शकत नाही. म्हणजे ही हतबलता कोणाची आहे? ही भाजपच्या नेत्यांची आहे का? मोदी आणि अमित शहा यांची आहे का? शिंदेचे आमदार म्हणतायत शिंदेच पाहिजेत. शिंदे हे साधे सोपे आहेत असं आतापर्यंत मानलं जात होतं, पण तशातला भाग नाही. शिंदे हे पक्के मुरलेले आहेत. म्हणजे 2019ची निवडणूक म्हणजे जेव्हा उद्धव ठाकरेंनी बंड केलं तेव्हा त्या त्या निवडणुकीची सारी यंत्रणा, सारं नियंत्रण हे एकनाथ शिंदेंनी केलं होतं. आणि शिवसैनिक मुख्यमंत्री होईल म्हणून, शिवसैनिक म्हणून शिंदेचीच चर्चा होती, परंतु उद्धव ठाकरेंनी हात मारला. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांच्या हातात गेम आहे. त्यांची इच्छा नसेल किंवा इच्छा असेल त्यांनी स्पष्ट बोलून ही कोंडी फोडली पाहिजे. भाजपचा प्रॉब्लेम वेगळा आहे. त्यांनी निवडणूक तर जिंकली आहे, पण पुढे ज्या निवडणुका आहेत, खास करून मुंबई महापालिकेची निवडणूक, मुंबई महापालिकेची निवडणूक कुठल्याही परिस्थितीत भाजपला जिंकायची आहे. भाजपला जिंकायची म्हणजे ठाकरे सेनेला हरवायचं आहे. महापालिका भाजपच्या हातात पाहिजे आहे. भाजप म्हणजे मुंबईचीच नव्हे तर पुणे, नाशिक वगैरे वगैरे. सध्या आता महापालिका निवडणूक आता कोर्टात मामला आहे असं ऐकतोय. ते आता सर्व निवडणुकांचे मार्ग मोकळे होतील, आता ओके केले जातील. जिल्हा परिषद निवडणुका, नगरपालिका वगैरे, आता निवडणुकाच निवडणुका आहेत. आता त्या निवडणुकामध्ये भाजप आपला से ठेवू इच्छितो. त्यामुळे भाजप नेमकं कशासाठी थांबला आहे, शपथविधी का लांबतोय, कारण आजचा आज म्हणजे आज काही होणार नाही. समजा ठरलंय की उद्या बैठक करायची वगैरे, आज लगेच बैठक होणार नाही, उद्या होऊ शकते. उद्या झाली तर 26, उद्या मुख्यमंत्री मिळू शकतो, नवा मुख्यमंत्री महाराष्ट्राला. तर कोण मिळणार? देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे पुन्हा रिपीट होणार की त्या दोघांपैकी कोणीच नाही, तिसराच रिपीट, तिसराच कोणतरी मुंबईच्या गादीवर, महाराष्ट्राच्या गादीवर येणार. तुम्हाला काय वाटतंय? कॉमेंट करा. नमस्कार.